सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था, महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव. आगामी लोकसभा निवडणूक तसेच येणाऱ्या सण उत्सवादरम्यान कोपरगाव शहरात कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी आज शहरातील मुख्य मार्गावरून कोपरगाव शहर व तालुका पोलिसांसह बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे जवानांनी rout march काढला आहे. या रूट मार्चला शहर police स्टेशनपासून सुरुवात झाली. त्यानंतर गांधीनगर रोड, श्रीराम मंदिर रोड, छत्रपती संभाजी महाराज सर्कल, धारणगाव रोड, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मेन रोड असा मार्गक्रमण करीत परत शहर police स्टेशनमध्ये रूट मार्चचा समारोप करण्यात आला आहे. या रूट मार्चमध्ये कोपरगाव शहर व तालुका police ठाण्याचे police निरीक्षक संदीप कोळी, शहर सहाय्यक police निरीक्षक विश्वास पावरा, मयूर भांबरे, police उपनिरीक्षक रोहिदास ठोंबरे यांच्यासह पंधरा police कर्मचारी तसेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे सब इन्स्पेक्टर कमांडो राजकारण यांच्यासह एकोणचाळीस जवांना जवान सहभागी झाले होते. निर्भीड कोप
Okay sir.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने त्याचप्रमाणे येणाऱ्या सण उत्सवाच्या अनुषंगाने महाराष्ट्र police, कोपरगाव शहर police ठाणे तसेच बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे अधिकारी व अंमलदार यांच्या मदतीने आज कोपरगाव शहरातील मुख्य एरियामधून पथसंचलन करण्यात आलेले होते. सदर पथसंचलनासाठी कोपरगाव शहर police ठाण्याचे पाच अधिकारी, पंधरा अंमलदार, त्याचप्रमाणे बॉर्डर सिक्युरिटी फोर्सचे एक अधिकारी आणि चाळीस अंमलदार हजर होते.
nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था. ठेवी तीनशे पंधरा कोटी, कर्ज दोनशे पाच कोटी, एकूण व्यवसाय पाचशे वीस कोटी. सोने तारण कर्ज, लॉकर सुविधा, मोबाईल बँकिंग सुविधा, सुलभ कर्ज वितरण, मोबाईल कलेक्शन आदी सुविधांसह विनम्र व तत्पर सेवा. महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव.